आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. फेब्रुवारी 2025चे थकीत वेतन, सातवा वेतन आयोगाचा पाचवा हप्ता अदा करण्याबाबत शिक्षण संचालनालयाचे महत्त्वपूर्ण आदेश 24 डिसेंबर 2025. महत्त्वपूर्ण परिपत्रक समोर पाहणार आहोत. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli Sir Classes चॅनलमार्फत <coughs> सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. महाराष्ट्र राज्यातील प्राथमिक, उच्च माध्यमिक शाळांमधील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या फेब्रुवारी 2025 महिन्याच्या वेतनासह सातव्या वेतन आयोगाच्या पाचव्या हप्त्याचा अदा करण्याबाबत शिक्षण संचालनालयाने महत्त्वाचे आदेश जारी केले आहेत. पर्याप्त अनुदान उपलब्ध नसल्याने संबंधित कालावधीत काही जिल्ह्यामध्ये वेतन हप्ता अदा करता आलेला नव्हता. या पार्श्वभूमीवर संचालनालयाने आता थकीत देयके अदा करण्यासाठी आवश्यक कार्यपद्धती स्पष्ट केली आहे. शिक्षण संचालनालयाने कळवल्यानंतर लेखाशीर्ष 22020511 अंतर्गत सन 2024-25 या आर्थिक वर्षातील फेब्रुवारी 2025 महिन्याचे नियमित वेतन काही ठिकाणी अपूर्ण स्वरूपात अदा न होऊ शकल्याने ते थकीत राहिले आहेत. त्याचप्रमाणे लेखाशीर्ष 22023361 अंतर्गत सातव्या वेतन आयोगाचा पाचवा हप्ता फेब्रुवारी 2025च्या वेतनासोबत अदा करणे अपेक्षित होते. मात्र काही जिल्ह्यामध्ये अनुदानाअभावी हा हप्ता अदा होऊ शकलेला नाही. शासन निर्णयानुसार संबंधित आर्थिक वर्षातील देयके जर 31 मार्चपूर्वी अदा झाली नाही तर ती देयके थकीत मानली जातात. अशा थकीत देयकासाठी संचालनालयाकडे प्रस्ताव सादर करून मान्यता घेणे आवश्यक आहे. त्यानुसार सातव्या वेतन आयोगाचा पाचवा हप्ता अदा करण्यासाठी ठरवून दिलेल्या कार्यपद्धतीचा अवलंब करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. संचालनालयाने स्पष्ट केले आहे की नियमित मासिक वेतन देयकांना स्वतंत्र प्रशासकीय मान्यता क्रमांक नसतो. मात्र शाळा स्तरावरून शाळा प्रणालीमध्ये थकीत देयके ऑनलाईन सादर करताना प्रशासकीय मान्यता आदेश क्रमांक नमूद करणे बंधनकारक आहे. यासाठी लेखाशीर्ष 22020511 अंतर्गत फेब्रुवारी 2025चे राहिलेले वेतन ऑनलाईन सादर करताना शिक्षण संचालनालयाच्या पत्राचा क्रमांक संदर्भ म्हणून नमूद करावा आणि थकीत वेतन देयक मान्यतेसाठी सादर करावे असे आदेश देण्यात आले आहेत. हे आदेश शिक्षणाधिकारी, माध्यमिक तसेच वेतन व भविष्य निर्वाह निधी पथकांच्या अधीक्षकांना लागू असून संबंधित सर्व विभागीय शिक्षण उपसंचालकांना त्याची माहिती देण्यात आली आहे. या निर्णयामुळे फेब्रुवारी 2025चे थकीत वेतन व सातवा वेतन आयोगाचा पाचवा हप्ता लवकरच शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना अदा करण्याचा मार्ग मोकळा झाला असून कर्मचाऱ्यांमध्ये दिलासा व्यक्त केला जात आहे. अजूनही चॅनलवर नवीन असाल तर हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल लाईक, शेअर आणि Akil Tamboli Sir Classes चॅनलला सबस्क्राईब करा. पत्र पाहूया. 23/12/2025चे महत्त्वपूर्ण थकीत.